स्पीकरवर लावा आणि बोला.
हॅलो.
हॅलो, आगळे साहेब बोलताय का?
हा, बोला बोला साहेब.
अहो म्हणलं सकाळी तुम्ही आले होते, म्हटलं ते आमच्या भिंतीचं ते काम कधी करून देणार आहे तुम्ही?
कुठलं हो साहेब?
हे इथं पुलाचं ते वाहून गेलेलं ते चास शिवेचा वाडा.
हा, ते होईल ना आता. ते झालं, मी पठारे साहेबाला बोललो.
हां.
ते आता पाऊस जर आज उघडला तर उद्या त्याला चालू करायला लावू.
बर, मग ते भिंतीचं आम्हाला संरक्षक भिंत तेवढी घालून द्या.
हा, म्हणजे सकाळी गेलं ते होऊन गेलं तेच ना?
हां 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 तेच तेच.
ते होणार आहे साहेब, शंभर टक्के.
शेतीच्या बाजूचं.
हां, आणि त्या पिलाच्या पुलाच्या कडेची पण साहेब.
चा हो साहेब, हो साहेब, शंभर टक्के.
सकाळी आलते का तुम्ही?
सकाळी आले होते ना तुम्ही?
हो, आलो पाहून. पठारे साहेबांनी मला पाठवलं होतं फोटो काढायला.
हां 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 हां.
मग पाठवले त्यांना फोटो, ते म्हणे करायला सांगू म्हणे कॉन्ट्रॅक्टरला.
पोरगं काम करतोय.
मग ते काम कोण करतंय साहेब याचं पुलाचं नेमकं पुलाचं कॉन्ट्रॅक्ट कोण?
ते पंजाबीच्या नावावर आहे आणि बबन कोकणे ते करतात.
बर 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 बर, ठीक आहे.
हो, पंजाबीच्या नावावर आहे ते.
बर,
तुम्ही कशाला आलते?
हो.
मग तुम्हाला कोणी पाठवलं होतं सर मग ते?
पठारे साहेबांनी.
बर, ठीक आहे ठीक आहे.
राहायला घोडेगावात आहे ना मी.
हां हां हां.
हम्म.
आगळे साहेब, संदीप उतरडे बोलतोय.
बोला साहेब. बोला बोला बोला.
काय तुमच्या मुलांनी ते काम घेतलंय, ते काम व्यवस्थित नाही केलं.
मुलांनी नाही, ब- बबन कोकणाने घेतलेलं आहे ते.
मग तुम्ही काय आलते इथं?
आणि पंजाबीच्या नावावर आहे.
आप- तुम्ही कशाला आलते इथं?
साहेब, मी जुन्नरला राहायला घोडेगावला आहे. मला पठारे साहेबाचा फोन आला, ते म्हणे जाता जाता तेवढे फोटो काढून पाठवा. मी त्यांना पाठवले.
फोटो काढून पाठवले काय? पण तुम्ही आता याला आहे ना, जुन्नरला आहे ना?
हो. हो ना साहेब, पण राहायला मी घोडेगावात आहे. मी त्या येताना मला ते बोलले ना
काय?
का तिथं जा म्हणे, कारण त्यांचा जी राहतो कुठं पुण्यात. पुण्यात म्हणजे अपडाऊन करतो तो. आज सुट्टी असल्यामुळे तो पुण्याला गेला होता.
हा ना.
हा, मग आता डिपार्टमेंट आहे म्हणल्यावर जाणं चुकीचं आहे का साहेब?
नाही, तुमचं कार्यक्षेत्र जुन्नर आहे, मग दुसऱ्या तालुक्यातले काम.
अहो साहेब, फोटो काढायला तुम्हाला एखादा म्हटला का फोटो काढा आणि पाठवा, तुम्ही जाणार नाही का?
तुमच्या मुलांनी काम घेतलंय असं इथं गावकऱ्यांचा आरोप आहे.
काही नका चर्चा करू साहेब.
हम्म?
चर्चा करू म्हणजे काही फालतू चर्चा नका करू. जे आहे मुद्दे ते घ्या.
फालतू नाही करी दादा, तुम्ही तर म्हणले मी करून देतो, तिथं ते भिंत बांधून देतो आता फोनवर.
अहो पठारे साहेब म्हटले करून देतो, तुम्ही पठारे साहेबाला फोन लावा ना साहेब.
पठाडे साहेबांना फोन लावू?
हा, त्यांना विचारा, आगळे साहेबाला पाठवलं होतं का म्हण तुम्ही.
बर, आलते का आगळे साहेब? कुणी पाहिले इथं?
विचारा ना त्यांना, माझ्याकडे जिओ टॅगचे फोटो आहे, फोटो पाठवले मी ब- त्यांना.
बर बर, तुम्ही जुन्नरचं बी काम करता आणि आंबेगाव तालुक्यातलं बी करता, सांगितलं जर तर असं ना.
अहो डिपार्टमेंट एक आहे, नॉर्थ डिव्हिजन आहे, जाणं येणं अं, नाही गेलं पाहिजे का?
आता काय मला तर नाही वाटत नाही गेलं पाहिजे, नाहीच गेलं पाहिजे ना.
असं कसं काय म्हणता साहेब?
तुमचं काम आहे जुन्नरला, तर तुम्ही इथं
साहेब त्याच्यावर कशाला मग संग वाद घालता?
वाद कुठे घालतोय? मी विचारलंय तुम्हाला साहेब.
अहो कार्यक्षेत्र कोणचं आहे काय आहे त्याच्यावर काय डिस्कस करायचं आपण?
अहो, तुमच्या मुलांनी काम घेतलं असं गावकरी म्हणतायत, मी थोडी म्हणतोय.
मला माझ्या मा- ठीक आहे चला.
हा, हॅलो, मग ते काम फोटो काढले, तुम्हाला काय वाटलं सर?
हॅलो,
ते कामात काही त्रुटी दिसल्या का?
ते पठाडे साहेबांना मी पाठवून दिलं. पठाडे साहेब म्हणे वाल करायला सांगतो म्हणे बबन कोकणेला मी.
नाही नाही, ते तिथं तडा गेलाय ना पूर्ण खाली परत.
तडा नाही गेला साहेब तो, माती ढसळलेली.
मग
माती नाही हो, दुसऱ्या साईडने अख्खा भिंतीला तडा गेलेला आहे नदीच्या साईड.
ते आता हे बघा, ते पठाडे साहेब येऊन परत व्हिजिट करते आणि ते काय डिसिजन घेते ते घेते.
कारण नद
ओके.
तुम्ही कसं काय ठामपणे सांगता तडा नाही गेला म्हणून?
अहो साहेब, मी काय बोलतो, मी जिथं ढसळलं त्याचा फोटो पाठवलाय, मी बाकीचा सगळा ब्रिज नाही पाहत बसलो.
मग मग ते पटाडे साहेब नाही आहेत का तुम्हाला पाठवते ते?
ओके, येतील ना ते बी, आज येतील ते बी.
जमलं जमलं, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
Okay okay.
Okay चालेल. आता काय बोलू मी?
ते आलं इथलं फक्त फोटो काढ.
काय चुना लावायचं काम या ठिकाणी सुरू आहे. हे जे आगळे आहेत हे जुन्नर तालुक्यात शाखा अभियंता आहेत आणि हे यांच्या मुलांनी इथं कामं घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये खोलात जायला आगळे साहेबांनी मला लावू नये. यांच्या पोराची कुठं कुठं कामं आहे मग ती काढावी लागतील, त्याच्या चौकशा कराव्या लागतील. आणि काय चाललंय हे जुन्नर आंबेगाव तालुक्याला काय लागलंय काय नक्की? अहो हे अधिकारी जर ठेकेदार जर झाले तर या कामाच्या दर्जाचं काय? ही कामं नक्की कुणासाठी मंजूर केले जातात याचा खरं तर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. सरकार कोट्यवधी रुपयाचा टॅक्स आपल्या सर्वसामान्य अब्जावधी रुपयाचे घेते आणि त्याच्यामधून हे पैसे जनतेच्या यूजसाठी वापरले जातात, परंतु खरंच या यातून जनतेचा यूज होतोय का? त्या बिचाऱ्या शेतकऱ्याने रस्ता दिला म्हणून त्याची जर तुम्ही ही भिंत पाडून टाकताय, परत म्हणताय का मला एवढंच काम दिलं होतं, एवढं एवढंच दिलं, पुढचं काम इस्टिमेटमध्ये नव्हतं. मग अशी बोलण्याप्रमाणे हे कोण आहे ते पटाडे? यांच्यावर कंट्रोल का कुणाचं नाहीये? हे जुन्नर आंबेगाव तालुका हे शापच म्हणून अजून बी समजायचं का? पहिलं असं वाटायचं का अधिकाऱ्यांना वाटायचं की जुन्नर आंबेगावला बदली झाली म्हणजे आपल्याला काहीतरी शिक्षा दिली, मग ही कसली शिक्षा आहे? मग हे जुन्नर आंबेगाव तालुका आपला पुढे गेला पाहिजे. परंतु जर असे जर अधिकारी मस्तवालपणे वागत असतील, स्वतःच्या मुलांच्या नावाने ठेके घेत असतील, इथे येऊन कामाची पाहणी करीत असतील, यांना आश्वासनही देत असतील का काम करून दिल करून देतो, आणि परतही म्हणत असतील का आमच्या साहेबांनी सांगितलं म्हणून मी गेलो. आता यांचे साहेब किती आहेत? यांचे कोणते जाधव साहेब आहेत का पटाडे साहेब आहे का अजून यांचा साहेब आहे? असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. जुन्नर आंबेगाव, विशेषतः आंबेगाव, मी आंबेगाव तालुक्यामध्ये सहसा कमी आपला प्रतिनिधी नसल्यामुळे खूप फोन येतात शेकडो, पण आपला प्रतिनिधी नसल्यामुळं माझ्याकडून टाळाटाळ होती. पण जेवढे जेवढ्या बातम्या येतात इतका भंगार कारभार आहे इथं. तर मग काय होतंय काय, काही लोकांना वाटतंय का वेगळंच वळण जाते काय?
पण इथं जे आहेत आपले आमदार साहेब त्यांनी याची दखल घ्यावा. वळसे पाटील साहेबांनी, साहेब हे काय चाललंय, तुमचा धाक काहीतरी दरारा पाहिजे. एकतर ते पूर्णपणे तो जो पूल आहे त्याला तडा गेलेला आहे, त्या पुलाचं काम सुद्धा डिझाईन मध्ये नाहीये. एक खाली एक भिंत, पुढे एक भिंत, हे पुढं एक सगळं खचून तुटून गेलेलं आहे. आणि परत हे आता त्याचा फुगीर फुगीर ॲडव्हान्स काढणार, हे कोटेशन बिलं काढणार किंवा त्याचं ते पुरवणी इस्टिमेट तयार करणार आणि त्याची बिलं काढीत राहणार, असा प्रश्न निर्माण होतोय. तर घ्या आता, काय मी काय बोलणार नाही, मी बोललो तर ना काहीतरी काय म्हणतात मिरच्या लागतील. तर आंबेगावकरांनो खाली कमेंटमध्ये व्यक्त व्हा, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, तुमच्या कमेंटचा नक्कीच स्वागत होईल. तर आता जे या कामाचे ठेकेदार आहे कोकणे म्हणून, आता त्याचा सब ठेकेदार म्हणून आहेत, त्यांना फोन करतायत. हे स्पीकर फोन चालू करा, तुमच्याच गावातले ना?
हां, चिंचोलीचे. हॅलो, चला ना.
हॅलो,
हां नमस्कार कोकणे पाटील.
नमस्ते, बोला ना.
अहो म्हणलं ते आपल्या भिंतीचं आणि त्या कामाचं काय करणार आहेत?
करायचं ना ठरलंय आता दोन दिवस पाऊस उघडू दे.
हां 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 हा मग ते सगळी भिंत वगैरे आणि त्या दोन्ही तिन्ही भिंती व्यवस्थित करून द्या. हॅलो हॅलो, कट केला त्यांनी. नाही चालू आहे. हॅलो हॅलो हॅलो,
हा,
हा म्हणलं कधी करणार आहेत ते काम मग?
पाऊस आता दोन दिवस उघडला लगेच चालू करायचं.
बर बर, हा यांच्याशी बोला.
हॅलो कोकणे साहेब नमस्कार, मी संदीप उतरडे बोलतोय.
हा बोला ना. नमस्ते.
मी बातमीदार आहे, त्यांनी मला बोलवले इथल्या गावकऱ्यांनी, तुम्ही ते भिंत पाडून टाकली त्यांची आरसीसी.
हा बोला की सर. हा साहेब, ती पावसाच्या ह्याच्यात हे झाली. हा
हॅलो,
हा बोला ना.
मग ती भिंत पाडून टाकली, नीट करून देत नाही असं त्यांचा तुमच्यावर आरोप आहे.
नाही नाही, नीट कराय अहो नीट कराय मी आता साहेबांना मागाय म्हणलो होतो,
हा,
त्या भिंती बांधून द्यावं लागतील तेवढ्या. तर पाऊस उघडला का चालू करणार आहे आपण आता लगेच.
पाऊस उघडल्यावर कोणत्या साहेबांना बोलले होते तुम्ही? हॅलो,
पठारे साहेब, पठारे साहेब.
पठारे. आणि आगळे साहेबांचा काय विषय?
त्यांचा काय विषय?
हा,
त्यांचा काय विषय?
त्यांचा मुलगा कोण आहे तुम्हाला? पार्टनर आहे का कसं आहे?
त्यांचा
मुलगा पार्टनर आहे का तुम्हाला?
मुलाच्याच नावावर काम आहे ते.
आणि आगळ्यांच्या मुलाच्या नावाने का कोणाच्या नावाने ते विचारतोय.
हॅलो हॅलो,
हा बोला ना.
अहो तुम्ही बोला ना, ते ते आगळे साहेबांचं काम आहे का तुमचं काम आहे?
आगळे साहेबांच्या मुलाच्या नावाने काम आहे अग्रीमेंट.
हम्म हा हा हा
आणि माझा मुलगा आहे ना, माझा मुलगा इंजिनियर आहे.
अच्छा,
हा
बर बर. म्हणजे आगळे साहेबांचं आणि ते ते मग मग काय म्हण लोक म्हणतात इथं का पंजाबीच्या नावाने काम आहे,
हा
पंजाबीच्या नावाने काम आहे असं काही लोक म्हणत होते म्हणून म्हटलो.
हा टेंडर पंजाबीच्याच नावाने आहे ना सर.
बरं, आगळ्यांच्या मुलाचं काय नाव आहे?
हा
आगळ्यांच्या मुलाचं नाव काय आहे इथं?
तेजस तेजस.
त्यांनी तुम्हाला दिलंय का ते, का दोघं मिळून करताय तुम्ही? हा,
मी करतोय.
मग त्यांना काय कमिशन आहे का, कसं असते?
नाही नाही, कमिशन नाही. कमिशन काय याच्यात, काय कमिशन?
मग आता मग त्यांना काय फायदा, तेजसला काय फायदा? हॅलो हॅलो, काय होतं सर, तुम्ही बोलत नाहीत? हॅलो,
अहो रेंज नाही, मी अर्ध्या तासात तुम्हाला भेटू का?
आता भेटून काय करतात, त्या लोकांचा प्रश्न सॉल्व्ह करा ना. हा ठीक आहे, काय हरकत नाही, ते काय बोलत नाहीत वाटतं, जाऊ दे.
अर्ध्या लांब आहे.
तर काय
हा,
हॅलो,
हा
अहो मी अर्ध्या अर्ध्या तासात भेटतो.
काय आता भे मला भेटून काय उपयोग नाहीये इथं, त्या लोकांची तक्रार आहे, ते त्यांची तक्रार सॉल्व्ह करा.
नाही नाही,
आणि ते कामाचा दर्जा खराब झालेला आहे तो, त्याला एक भिंत भिंत हा
नाही सकाळी साहेब मी त्याला नाही,
मी तुमच्या माझ्या फोनवरून करू का तुम्हाला फोन? इथे
दोन.
दुसऱ्या फोनवरून फोन करता का या नंबरवर?
हॅलो, आवाज येतोय?
हा ड्रॉप होतोय आवाज.
मी काय म्हटलं, पाऊस दोन दिवस उघडला का भिंत पण पण नाही राहिले ते.
आणि ते काय ठीक आहे, काय आहेत ना त्या कामाच्या तक्रारी, त्या सॉल्व्ह करा ना, ते भिंतीला काय.
Okay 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 sir.
ठीक चालेल कोकणे साहेब, ओके.
हो हो.
या ठेकेदार.
हे त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. तेजस आगळेचं काम आहे हे, पंजाबीकडून तेजसचा विषय आणि ते तेजसकडून कोकणीचा विषय, आणि अशा पद्धतीचं हे कामाचा दर्जा आणि हे बोगसगिरी ही सुरू आहे. तीन तीन जर ठेकेदार जर काम करत असेल तर जो तो ज्याचे त्याचे पैसे छापणार, नफा करणार. मुळात ज्यांनी काम घेतलंय त्यांनीच हे करायला पाहिजे होतं. त्याच्यामध्ये त्यांनी दुसरा सब ठेकेदार हा इंजिनियर आगळेंचा मुलगा झालाय आणि याच्यात परत सब ठेकेदार हे कोकणे झालेत. आणि हे कामाला काय करणार, ह्या काम खरंच चांगलं करणार का? आणि यांनी किती मायनस टक्केदारांनी हे काम घेतलेलं आहे ते आता त्या पठाड्यांनी सांगितलं पाहिजे.
का आंबेगाव तालुक्यामध्ये हे जसं काय ठेकेदारी शाही सुरू झालेली आहे काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. मगाशी आपल्याला ते खूप बोलत होते आगळे का आमचा काही संबंध नाहीये, माझ्या मुलाचं नाव सम काही घेऊ नका आणि आमचा काही रोल नाही आणि तुम्ही कशाला विषय हे करता, मी फक्त बघायला आलो होतो. आता हेच तुम्ही पाहिले ते ठेकेदार काय बोललाय, तेजस कोण आहे आणि त्यांनी काम किती रुपयाला घेतलंय आणि याला किती दिलंय, आता याची चौकशी करावी. आंबेगाव तालुक्याच्या नेतृत्वाला माझी विनंती आहे कळकळी साहेब का ह्या आगळेवर या त्या पटाटेवर आणि हे कामाचा दर्जा बोगस केलेला आहे, त्या ठिकाणी तडे गेलेले आहेत, काम समजा छोटं केलंय, मोठं काम करायचं तर त्याचे तुकडे पाडलेले आहेत, यांच्यावर सर कारवाई करा तरच म्हणता येईल का खरंच बाबा आंबेगाव तालुक्यामध्ये न्याय होतो आणि चुकीच्या कारभार करणाऱ्या व्यक्तींना शिक्षा होते. जुन्नर टाइम्स, चास, तालुका आंबेगाव.